आता एआयचा वापर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्याही क्षेत्रामध्ये एआयचा वापर होतो. आता कुठलंही जगात असं क्षेत्र राहिलेलं नाही की त्याच्यामध्ये एआयचा वापर होत नाही. आणि आता ऍग्रिकल्चरमध्ये पण मोठ्या प्रमाणावर ते सुरू झालेलं आहे. त्याकरता आपण देशातल्या वेगवेगळ्या संस्था, कंपन्या यांना सगळ्यांना बोलवलेलं होतं. त्यात प्रत्येकाने आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला. आपण ज्युरी नेमलेले होते आणि मग त्याच्यातनं 150 वेगवेगळ्या सिलेक्शन इथं झालेलं आहे. त्याच्यात 60% महाराष्ट्रातले आहेत आणि 40% भारतातले, विशेषतः कर्नाटक, तामिळनाडू, एका काही जम्मू काश्मीरचे पण आहेत. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळ्या संस्था, कंपन्या आणि त्यांनी केलेल्या रिसर्चच्या संदर्भात इथं आज, उद्या, परवा 3 दिवस चालणार आहे. परवा दिवशी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब स्वतः येणार आहे. सध्या तर तरी टायमिंग 12:30चं दिलेलं आहे. त्याच्यावर समारोपाचा एक कार्यक्रम तिथं 12:30ला होईल आणि बक्षिसं पण आम्ही 16 ठेवलेली आहेत. परंतु आमच्या एक गोष्ट लक्षात आली, जरी 16 बक्षिसं ठेवली असली तरी ज्यांना मिळणार नाही त्यांनाही तेही तेवढ्याच ताकदीचे आहेत, पण त्यांचा आम्ही अंतर्भाव ऍग्रिकल्चरचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होण्याच्या करता खूप वेगवेगळ्या प्रकारचं, तुम्ही पण जर चक्कर मारली तर आता कापूस गोळा करणारं यंत्र किंवा मातीचं ताबडतोब तुम्हाला परीक्षण, काय त्याच्यामध्ये प्रमाण आहे, कुठली खतं त्याच्यामध्ये टाकली पाहिजे, अशा खूप काही गोष्टी इथं ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आज पहिला दिवस आहे, ही सुरुवात आहे आणि कृषी खात्याने खूप चांगलं काम केलंय. आमचे कलेक्टर श्री डुडी यांनी चांगलं काम केलंय. सगळ्यांचं सहकार्य लाभलं. मध्ये कृषी मंत्र्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या काही लोक संपावर गेलेले होते, ते पण आता तोडगा निघालेला आहे, ते पण आज आता कामावर हजर झालेले आहे. अशा सगळ्या गोष्टीचा आणि काळानुरूप आपल्याला नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विचार करून पुढं जावं लागतं. परंतु ते काय तंत्रज्ञान आहे ते शेवटी लोकांना सांगावं लागतं. आता आम्ही जास्त करून ऊसाचं पीक, कापूस, सोयाबीन, त्याच्या संदर्भातलं फळबागा, कांदा अशी जी काही मेजर पिकं आपल्या ह्याच्यातली आहेत महाराष्ट्रातली, त्याला ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट या एआयचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रोत्साहन देणार आहे. आपण त्याकरता 2 वर्षाच्या करता 500 कोटी रुपयाची तरतूद केली, परंतु त्याला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर आम्ही एक वर्षातच ते 500 कोटी देऊ आणि पुढच्या वेळेस आणखीन ऍडिशनलची तरतूद करू.
लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास 2500 महिला आहेत, सरकारी कर्मचारी आहेत. सातत्याने असं आढळून येते की
पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली, त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की 2-3 महिन्यातच लगेच निवडणुका लागू होत्या. त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढी वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही. तरी आपण आव्हान केलेलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही किंवा मागणी करणार नाही, परंतु काहींनी केलेलं आहे. आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही, पण आता त्याचं व्यवस्थितपणे माहिती घेऊन खरोखरी ज्या महिला लाभार्थींना तो लाभ मिळाला पाहिजे. साधारण आमचं त्यावेळेस ठरलेलं होतं 20,000 रुपये महिना उत्पन्न जे इन्कम आहे त्याच्या आतमधल्यांना द्यायचं असं, म्हणजे 2.5 लाख रुपये वर्षाला असं ते ठरलेलं होतं. तर काही झालं, काही मध्ये कमी केले. आता जसं जसं आपण शोधतोय तसं तसं तुम्ही म्हणताय तशा केसेस पुढे येत आहेत. त्या आल्यानंतर आपण त्याच्यातनं कमी करण्याचा प्रयत्न.
काय कारवाई केली जाणार कारवाई केली जाणार? सरकारी कर्मचारी जे आहेत महिला, कारवाई केली जाणार?
अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतो तर ना.
ज्यांना गरज आहे त्यांना पैसे मिळत नाही.
आणि मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये. आता त्यांनी नको होतं करायला.
दादा,
अरे बाबा, ते आता परवा बेंगलोरला गेले, तिथं बघितलं. जसं टाटाच्या बरोबर टायअप करून आपण इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटर 35 कोटी आपले, 165 कोटी टाटाचे, तशाच प्रकारची ही स्कीम आहे. म्हणून मी म्हणालो की त्याच्यात 15 कोटी आपण टाकले तर सहा विभागात 90 कोटी रुपये द्यायचे आणि पहिल्यांदा सहा विभागातल्या महाविद्यालयीन आपल्या मुलांना मुलींना त्याचा उपयोग करून द्यायचा आणि त्याचा कसा प्रतिसाद मिळतो ते बघून मग पुढे वाढवायचं.